नमस्कार, Pune Digital Media आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण मार्केट यार्ड येथे आलेलो आहे. फळाचे व्यापारी माननीय श्री विनायक शेठ काची यांच्याकडे आलेलो आहेत. यांनी येत्या गणेश उत्सवामध्ये दोन हजार पंचवीस त्यानिमित्त modak हे खोबऱ्याचे व आंब्याचे, हे गुळ खोबरे आंबा आणि या प्रमाणात त्यांनी बनवून घेतलेले आहे.
गुळ खोबऱ्याची आणि पल्पचा
त्याविषयी आपण त्यांच्याशी माहिती घेऊयात. नमस्कार, Pune Digital Media आपले स्वागत आहे. आपण जे modak घेऊन आलेले आहेत तर ह्या मोदकाविषयी आपण माहिती देऊ, जे आपले modak नागरिकांपर्यंत व गणेश मंडळापर्यंत आपले जाऊ शकतात, त्याविषयी माहिती.
गणेश मंडळापर्यंत जायला पाहिजे. परत प्रत्येक घरात बाप्पाला नैवेद्य पोचला पाहिजे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाला जय शारदा गजानन, गणपती बाप्पा मोरया, गुरुदेव दत्त.
बर,
तर हा जो आंब्याचा जो modak आहे, क्यों हा आंब्याचा modak आहे, हा आंब्याच्या पल्पनी तयार केलेला आहे. त्यात कुठल्या गोष्टी म्हणजे आपण म्हणतो की दुसरा modak बनवतो आपण, तो पण थोडासा केमिकल नाही म्हणतात, काही काही जण खवा मिक्स करतात, हे करतात. तर आपला हा हँडमेड modak आहे, हा आंब्याच्या पल्पपासून डायरेक्ट बनवलेला आहे. हा उपासाला पण चालतो आणि नॉर्मल याच्यातही चालतो, रेग्युलर याच्यात. आणि हा फ्रीजमध्ये न ठेवताही चालू शकतो आणि रेग्युलर पॅकिंगमध्ये राहिला तरी बरेच दिवस चालू शकतो. असा हा कन्सेप्ट नवीन आणलेला आहे. कोकणातनं आमचे जे शेतकरी आहेत, जे आम्हाला आंबे टाकतात, ते त्यांच्याकडनं हा प्रोडक्ट तयार केलेला आहे त्यांनी आणि तो आम्ही हा सेल करतोय. त्यांना हा एक सहकार्य म्हणून आम्ही हे गणपती बाप्पाचा नवीन एक
हा जो पॅटर्न आहे गणपतीसाठी modak म्हणून आलेला आहे.
ताजा पॅटर्न आणलेला आहे यावर्षी.
अच्छा, दुसरा कोणता modak आहे?
दुसरा modak आहे तो खोबऱ्याचा आहे, गुळ खोबऱ्याचा. म्हणजे गणपतीला जो खरा नैवेद्य आपण चढवतो गुळ खोबऱ्याचा, खरा मान आहे, तो मोदकच्या माध्यमातून हँडमेड म्हणून तो बनवलेला आहे.
खोबऱ्याचा. तर मोदकच्या माध्यमातून
त्यात पण थोडासा आंबा मिक्स आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात आंब्याचा स्वाद तुम्हाला मिळणार यावर्षी. जसं आपण रत्नागिरीचा आंबा खातो, सीझनलाच खातो, तर आता गणपती बाप्पाला मोदकच्या स्वरूपात हा आंबा मिळणार.
आणि आपल्या भाविकांनाही मिळणार आणि सगळ्या मंडळांना मिळणार, आपल्या मित्र कंपन्यांना पण स्वाद मिळणार.
म्हणजे हा प्रोडक्ट आपण
हा modak एकदा खाल्ला तुम्ही तर त्यावेळेस तुम्हाला खरी आंब्याची चव ओळखता येईल.
नागरिकांना नागरिकांना आपण काय सांगू इच्छितो? गणेश भक्तांना?
नागरिकांना सांगू शकतो की केमिकल युक्त जे आपण, मी कोणाला नावं नाही ठेवणार आहे, पहिली गोष्ट हा विषय, मी कोणाला धंद्याला कोणाला नावं ठेवत नाही, मला कॉम्पिटिशन करायची नाही. एक आपल्याला सहकार्य करायचं शेतकरी बांधवांना, की ज्या शेतकऱ्यांनी एवढे कष्ट घेऊन हे कन्सेप्ट तयार केलाय, यावर्षी त्यांनी आपल्याला सांगितलं की काची साहेब तुम्ही हे सेलिंग करा, आम्हाला सहकार्य करा, म्हणजे आपलं त्यांना मदत म्हणून एक सहकार्य म्हणून आपलं करतोय. तर हा modak त्यांनी हँडमेड पद्धतीने आणि कष्ट करून बनवलेले आहेत. तर आपण हा नागरिकांना एक गणपती भक्त भक्त म्हणून एक सांगतो की प्रत्येकाने हा स्वाद घ्यावा आणि त्यांना सहकार्य करावं.